वन्यप्राण्यांपासून शेतकऱ्यांच्या पिकांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी खनिज विकास निधीतून यावर्षी एकवीस हजार शेतकऱ्यांना सोलर फेन्सिंग साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. खनिज निधीतूनच त्रेसष्ट शाळा आपण मॉडेल स्कूल तर पंधरा प्राथमिक आरोग्य केंद्र मॉडेल केंद्र बनवत आहोत, अशी माहिती पालकमंत्री संजय राठोड यांनी दिली. शाळांसाठी पासष्ट कोटी तर प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी वीस कोटी ब्याण्णव लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करता यावी यासाठी आपण बाळासाहेब ठाकरे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व मोफत अभ्यास साहित्य अभियान राबवतो आहे. या अभियानातून ग्रामस्तरावरच विद्यार्थ्यांना पुस्तके आणि अभ्यासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. यातून मेहनती होतकरू विद्यार्थ्यांना शासकीय नोकरीच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील अशी आशा आहे, असे पालकमंत्री संजय राठोड म्हणाले. सुरुवातीस पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. पोलीस व विविध दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. पालकमंत्र्यांनी परेडचे निरीक्षण केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी कवायती व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमास विविध शासकीय कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, माजी सैनिक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांसह सर्वांनी तंबाखू मुक्तीची शपथ घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रबोधी घायवटे व शुभांगी वानखडे यांनी केले.